जय जिजाऊ जय शिवराय. आज खऱ्या अर्थाने अखंड हिंदू हिंदुस्थान हा हर्ष उल्हासित झालेला आहे. आणि मला आनंदाने सांगावं असं वाटतं की राजमाता जिजाऊची कूस आज खऱ्या अर्थाने पावन झाले. सिंदखेड राजाची ही कन्या राजमाता जिजाऊ शहाजी राजांच्या आयुष्यामध्ये आली. आणि किल्ले शिवनेरी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म सोळाशे तीसला झाला. आजपर्यंत राजांना राज्याभिषेक ज्यावेळेला रायगडवर झाला तेव्हापासून संघर्षाचं आयुष्य आतापर्यंत जगावं लागलं. परंतु आज साडेतीनशे वर्षानंतर मात्र आज फार मोठी गोष्ट घडली. जगाची जी संस्था युनेस्को तिने छत्रपती शिवरायांचे गड किल्ले या गड किल्ल्याला राजमान्यता दिली जगाच्या व्यासपीठावर. आणि या गड किल्ल्याला अतिशय दुर्मिळ आणि अतिशय ऐतिहासिक प्राचीन म्हणून त्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या त्या संपूर्ण गडकिल्ल्यांना जगाच्या सगळ्यात वरच्या पर्यटनाचं स्थान निर्माण झालं. मी अखंड हिंदुस्थानच्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेचा आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायाच्या हिंदुस्थानाला मोठ्या पद्धतीचा सर्वाधिकार प्राप्त झाला याचा आनंद मी व्यक्त करतोय. आणि जेवढ्या होईल तेवढ्या लोकांनी सर्वांनी उद्या शिवभक्तांनी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराजच्या किल्ले शिवनेरी जन्मस्थळाच्या खाली कुसूर म्हणून गाव आहे दत्त मंदिर. तिथे आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तालुक्याचे तहसीलदार असतील प्रांत साहेब असतील कलेक्टर असतील प्रशासनाबरोबर गड किल्ले संवर्धन संवर्धनाचे सर्व आमचे सहकारी आणि विशेषत्वाने सर्व शिवभक्तांनी शिवमावळ्यांनी शिवप्रेमांनी माझ्या सर्व माता भगिनी आणि शेतकरी बंधू भगिनी हा आनंद उत्सव साजरा करूया. आज जगाच्या क्षितिजावर मोहर लागली छत्रपती शिवरायांच्या कर्तव्याच्या आणि त्याच्या कीर्तीचा डंका आज जगभरामध्ये पेटलाय आणि याचा आनंद झालाय. ज्या काय आज मतदान झालं जगामध्ये त्या मतदानामध्ये आपल्याला ह्या गडकिल्ल्यांना आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला वरचा क्रमांक मिळाला. मी आभार व्यक्त करतो केंद्र सरकार राज्य सरकार. आदरणीय मोदी साहेब असतील सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील आणि ह्या सांस्कृतिक कार्यमंत्री सन्मान्य आशिषजी शेलार साहेब असेल या सर्वांचा आणि आपल्या सर्व शिवदुर्ग प्रेमींचं शिवभक्तांचं मी आभार व्यक्त करतो आणि युनेस्कोला आणि या जगाच्या सर्व सर्वमान्य देशांनी जे काही आज आमच्या राजांचा सन्मान आणि अखंड हिंदुस्थानाचा सन्मान वाढवला मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद.